सकाळपासून कराड शहरातील विविध भागामध्ये विविध विकास कामांचा या ठिकाणी शुभारंभ पार पडला. कराड शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये ही नवीन या ठिकाणी भर पडत आहे. ते निश्चितपणे शहरासाठी एक मूलभूत नागरिक सुविधा या ठिकाणी निर्माण होण्यासाठी मदत करेल. आज <clears throat> या ठिकाणी लिंगायत स्मशानभूमीमध्ये सुद्धा कॉन्क्रीटीकरण पायऱ्या व हायमास्ट यासाठी तेवीस लाखाचा निधी या ठिकाणी वितरित करण्यात आला. त्याही कामाचा या ठिकाणी शुभारंभ पार पडला. या ठिकाणी सकाळपासून हे कार्यक्रम चालू आहेत. आज सर्वसाधारण कराड शहराच्या आज या सकाळपासूनच्या कार्यक्रमामध्ये तीन कोटी पंचावन्न लाख ब्याण्णव हजार एवढ्या रकमेची या ठिकाणी विकास कामाचा शुभारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. <clears throat> गेले अनेक दिवस या ठिकाणी फेज टूच्या माध्यमातून कराड शहरासाठी कोट्यवधी शेकडो कोटीचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यातीलच एक भाग म्हणून आज ह्या तीन कोटी पंचावन्न लाख ब्याण्णव हजार एवढ्या रकमेचा या ठिकाणी कामाचा शुभारंभ पार पडतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा निश्चितपणे कराड शहराचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.
सर, संदर्भात महायुती संदर्भात तुमचा काय निर्णय झाला आहे का?
महायुती संदर्भामध्ये आत्तापर्यंत कोणताही निर्णय झालेला नाही. निश्चितपणे वरिष्ठ पातळीवरती हा निर्णय होईल.